नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल कापनीस आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करीत आहे. शेडनेटमधील काकडी पिकाचं व्यवस्थापन याबद्दल आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला आपण व्हिडिओ टाकत असतो. मित्रांनो, परत आज व्हिडिओ टाकतोय. व्हिडिओ टाकण्याचं कारण आपण परत लागवड करतोय एक मेला. बघू शकता आपण जवळजवळ आपण एक मेला तीन एकर लागवड करतोय मित्रांनो नेट हाऊसमध्ये काकडी. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण आपण बेड पहिल्या वेळेस बेड पाडले होते हलके, परत आपण शेणखत टाकलं, दीडशे किलो निंबोळी पेंड टाकली, पन्नास किलो रानडेचं बोऱ्याकॉल म्हणून मायक्रोन्यूटन आहे आणि रिजेंट दहा किलो वापरलेलं आहे मित्रांनो. आपण फॉस्फेट वापरलेलं आहे, परत टाकलं गेलं आहे मित्रांनो मायक्रोन्यूटन वगैरे सर्व. परत आपण दुसऱ्या वेळेस आपण बेड ओढून घेतले मित्रांनो, बघू शकता आपण दुसऱ्या वेळेस आपण बेड ओढून घेतले मित्रांनो, कारण की दुसऱ्या वेळेस बेड ओढण्याचं कारण जे खत वगैरे आपण टाकलेलं आहे पूर्णपणे मातीमध्ये दाबलं झालं गेलं पाहिजे. बघू शकता आपण आपण दुसऱ्या वेळेस पण ट्रॅक्टरने बेड पाडले जेणेकरून पूर्ण खत मातीमध्ये मिक्स झालेलं पाहिजे, त्यासाठी बघू शकता मित्रांनो आपले बेड वगैरे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला कृषी झेप या चॅनलला. धन्यवाद.